सर्वसामान्य कुटुंबातील आमदार नीलेश लंके यांनी संपूर्ण नगर जिल्ह्यातीलच नव्हे तर राज्यातील जनतेची मने जिंकली असून सध्या होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीत ते मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास व्यक्त करतानाच नगर जिल्ह्याच्या राजकारणात ते परिवर्तन घडवतील असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेश सचिव प्रताप ढाकणे यांनी व्यक्त केला. टाकळी मानूर येथे नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार नीलेश लंके यांच्या प्रचारार्थ टाकळी मानूर गणाच्या कार्यकर्त्याच्या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गणातील तसेच अनेक गावातील कार्यकर्ते उपस्थित होते. सर्वच कार्यकर्त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये नीलेश लंके यांना जास्तीत जास्त मताधिक्य देऊ अशी सर्वांनी यावेळी ग्वाही दिली. सर्व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना ही लढाई धनशक्तीच्या विरुद्ध जनशक्ती आहे. सर्वसामान्य व्यक्ती म्हणून नीलेश लंके यांच्याकडे सर्वत्र पाहिले जाते, म्हणून आपणही या विचाराच्या लढाईमध्ये सहभागी होऊन लंके यांना मोठे मताधिक्य द्यावे असे ढाकणे यांनी कार्यकर्त्यांना आवाहन केले. यावेळी महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांचे प्रतिनिधी उपस्थित होते. सर्वांनी या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त केल्या.